तर बघा आता स्वातीला मी त्या ताईंकडे घेऊन गेली होती ना भेटायला, तर त्या ताईंना काय स्वातीला साडी दिली या, म्हणजे एक वटी भरली आणि एक आपली अशी दिली तिच्यासाठी वापरायला. तर बघा स्वातीला लगेच आल्या आल्या पळतच तिला इतका आनंद झाला की तिनं आल्या आल्या साडीच घातली.
मला
म्हणले ताई माझ्याकडं असला ब्लाऊज आहे, म्हणले थांबा मी घालते. साडी बी घातली बघा आल्या आल्या तिकडनं, आणि ब्लाऊज पण घातला. सांग की बोला आता तुझ्या व्हिडिओमध्ये तुझे तू काय बोलायचं ते.
आणि ती जम्पर मी टाकून दिलता बरं का, हे हे असं दोन काय म्हणते ते फुगा आल्यावर केलता, पण ही साडी दिसली मला लयच आनंद झाला.
हां हां
<laughs> नुसता आधी आधी घालून बघितला की कशी दिसते ही साडी, परत ही जम्पर काढला पेटीतनं काढून मग घातला बा गुंडाळला, कारण काय लय गळा आणि तीन असं आहे बिघडलाय जम्पर, पण साडी मॅच होतंय म्हणून आपलं घातलाय.
आता नवीन साडी दाखव की त्या ताईंला.
आता साडी आणलेली बघा. तर ताई मी का साडी घातली तुम्ही आणलेली दिलेली दिलेली आणि का इथे माझी वटी भरलेली ही साडी
आणलेली नाही दिलेली, ही साडी अशीच वापरायला दिली स्वतःच्या अंगातली.
अंगातली. आणि हो का ही
आवडली का साडी? खोलून दाखव,
एक नंबर साडी आहे. तर नाव बिव काय ठेवू नका की मग म्हणतेली लगेच चालली या. तर राधाताईचं काम होतं, तर मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मी माहेरला जाणार आहे म्हणून, तर त्या म्हणल्या माझं काम आहे चल, मग गेलतो. नाहीतर बघा म्हणतेली हाय का ना, तसं बी असतं की
ब्लाऊज पीस ही दाखव की. कुणी काय बी देऊ दे लगेच दाखवायचं काय व्हिडिओ मध्ये, चोरून ठेवायचं नाही, लपवून ठेवायचं नाही.
नाही तर शिकू.
आपली जरा रिअल परिस्थिती दाखवायची, जे आहे ते कामाधंद्याचं दाखवायचं, स्वयंपाक पाणी दाखवायचा, चांगलं राहायचं.
हो काढू का हे आता?
काढ की.
तर का असा ब्लाऊज पीस आहे, हे असं आहे. तर एक नंबर साडी आहे बघा ही,
आवडली का?
आवडली, लय आनंद झालाय मला.
आनंद झाला का? जास्त कोणत्या नव्या साडीचा झालाय का त्या अंगातल्या साडीचा झालाय?
जास्त वय अंगावर घातलं त्याच्यामुळे जास्त झाला. आता ही उद्या घातली जम्पर शिवलं,
नको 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 लगेच नको घालू, तुला कुठं तर जाय यायला ठेव साडी
अहो जम्पर जम्पर शिवल्यावर म्हणते वा. इंग्रजी आपल्याला काय बोलायला येत नाही, ब्लाऊज ते हो.
म्हणून आपलं.
म्हणजे म्हणजे आपलं हे असंच अडाणी ते अडाणीच.
सन्या चालू झालं होय तुझं, हो इकडं.
तर राधाताईचं देखता सांगते मी की नव्याचं नऊ दिवस नसते तर तिला शाळा शिकायची इच्छा आहे दोन वर्ष. तर तुम्ही बघा दोन वर्ष मी पुरीला इथनं लावणार नाही. आणि माझी ती काय म्हणते ते माझी वरड बी जाणार नाही की रद्दाय पशी की पोरगी पुरीला तू अशी खुनशावणी करते की तशी करते की छकुली माझ्याकडनं ही करते यायचं म्हणती या. तिला विचारा, छकुलीला बी विचारा की मी
जा झोकल्या तिथं नाणे पशी बस. लय जण म्हणायला लागल्यात नव्याचं नऊ दिवस म्हणून का पोरगी सांभाळायला लागली तू, नव्याचं नऊ दिवस चार दिवस पोरगी चांगली सांभाळचीन आणि परतच्याला अजून का ना नेऊन राधापाशी सोडचीन आणि राधाच्या ही करचीन असं म्हणायला.
मी तिला
हे इकडं बस की इकडं, तिकडून लयच दिसायला लागलंय.
तर तसं काय नाही, मी आणली म्हणजे आणली या. तर मला तर दोन पोरी असत्या तर मी सांभाळायच असत्या. तर मला झाली त्या बी दोन पोरी, पण मा वारली माझी
ताईच्या अगोदरचे ना ते.
ताईच्या मागचे दादाच्या अगो अगोदर अगोदरचे तुम्ही बाळातपणा करायला आली तेव्हा माझे. तर तसं काय नाही, ताई बी नववीलाच आहे, छकुली बी नववीलाच आहे.
नाणी जाच करते का ग? लय काम लावते का करायला?
नाही.
खवळते का सारखे?
नाही.
राह वाटतंय का? करमतंय का?
हा.
का ताईचं तुझं होतंय भांडण?
होते. बस ट्रॅक्टरला सोडून आलो.
ह्या बघ वट लगेच आला गड्या मधीच.
तुम्ही दोघं बी जावा बरं तिकडं,
उठला का?
जा तिकडे दोघं बी खेळा.
चल आपण सण्या.
हम्म.
सण्या चल. सण्या.
तर तसं तसं काय नाही. आणि आजच्या कमेंट मध्ये काय आलंय की छकुली शाळेत जात ना का, तर छकुली शाळेत जाती
जाते की शाळेत रोज.
रोज जाती. पण मी असं सकाळी काय म्हणलं होतं, आज सुट्टी आहे की रविवार, रविवार मुळे मी म्हणलं त्यांना आज आंघोळ्या घालायचे, ते आठ दिवस काय घालायला मिळत नाही त्या. आणि ह्या आठवड्यात त्यांना सकाळची शाळा होती, त्यासाठी मी तुम्हाला म्हणलं होतं की आज ह्यांना आंघोळ्या ते घालायच्या आणि मला माहेरला जायचंय. तर मी भांडणा बिन्नाचा काय व्हिडिओ काढणार नाही, मी विषय तिथंच कट करून दिलाय. ज्यांनी आपल्याला काय ज्यांनी भाऊजाईच नांदू दिलं नाही तर त्याचं काय, ते आता असेच खोटं बोलणार आहे ते. तर कुणाचं खरं धरा कुणाचं खोटं धरा, काय आपल्याला काय घेणं देणं नाही. तुम्हाला तर सांगून माझं तर काय काय थोडं कमी होणार आहे का? तिची बी गेलेलं कळणार नाही आणि माझी बी गेलेलं कळणार नाही. त्यापेक्षा माझ्या नशिबाला जसं आहे तसं आहे, मी काहीही सांगणार नाही. तर सांगितलं तेवढी हे झालं. कारण का त्यांनी पॉईंट काढला होता की मी राख्या बांधायला मी आई बापा आई बापा सांभाळणार सांभाळती सांभाळती आम्हाला काय कोणी देत नाही, तेवढं मला फक्त सांगायचं होतं. आणि ती लय दिवसात नाही इच्छा होती की मी गेल्या वर्षी मला लय शिवाय दिलता हिडू काढून, आणि मी दोन दिवस ऍडमिट होती, सलाईन लावली होती इतक्या मी गुन्ह्यात नसताना शिवाय दिलत्या मला. त्याच्यामुळं मला ही हिडू की राधाताईच्या हिडू मध्ये बनवायचा, तर ती काय म्हणते बघा ह्यांचं हिच्या हिडू मध्ये बोलते, मग ह्यांच्या दोघीचे भांडणं लागले असते का नाही. मग माझी लय दिवसापासून होती इच्छा की मला एक चॅनल खोलून द्यावं आणि मी सांगावं ही की आपली लय इज्जत चालली, तेवढ्यासाठीच फक्त सांगितलं होतं. तर इथनं पुढं सांगणार नाही, जसं करायचं तसं करू द्या.
जाऊ दे, आपल्या नशिबाला हाय तर ती भोगायचंच असतं या. आज नाही दिवस पलटे तर कधीतरी एकाली सावली इकडं होतीच कधी नाही कधी. तर तर मला शेत नाही, मला घर नाही, दार नाही. मी सतरा वर्ष झालं लग्न झाल्यापासून बाहेरच आहे. कारण का मला कमेंट आली की तुम्हाला ताई तुम्हाला घर नाही का, शेत नाही का? तर मला गुंठभर बी नाही ना अर्धा गुंठ बी नाही. तर गेल्या वर्षी मला राजताईनं एक जागा धरून दिली. मी तिथं गळ्यातलं घाण ठेवून एक शेड मारलेला आहे. शेड मारलं म्हणजे घाण ठेवलेला आणि तेवढ्याच पैशातनं मी तेवढंच वरण पत्र निसा टाकल्यात आहे. अजून कडनं पत्र टाकायचे ते. तर ती मी कडनं पत्र कधी टाकणार आहे की जेव्हा माझ्या पोरांची शाळा होईल का नाही तेव्हा मी घराचं बघणार आहे. एवढं तुम्हाला सांगायचं होतं. आणि मी कुठल्या गावात राहते ते तुम्हीच म्हणता की, तर मी आष्टीत राहते. तिकडून पंढरपूरवरनं आलं तरी वीस किलोमीटर आहे इथं आष्टी, आणि इकडं सोलापूरवरनं आलं तर शेटफळवरनं तर नऊ किलोमीटर आहे. तर तिथं राहते मी.
हायवेलाच आहे, हायवे.
हायवेलाच आहे इथं, इथून तिथून एकच बटे आहे आष्टीमध्ये. तर मला ही साडी कशी दिसते, ही एक ताईनं दिली त्या, ही एक साडी मी उभा राहून तुम्हाला दाखवू का, कारण का मला लयच आनंद झालाय. जणू काय कधी मिळेल नाही असं म्हणू नका, लयची इडी आहे, पण इडी बिडी काय नाही, पण गरीबाला असं भारी चांगलं चोपून बिपून दिसलं का नाही भारी दिसतंय. तिची माझ्या वाईट साड्या नसते त्या काय असल्या भटीचं काम करते म्हणून, पण ह्या ताईनं दिली आणि लयच आवडली मला. तर जाऊ द्या, असं जुनं पानं घालून भारी वाटतं, दिवस भारी चांगले येतात.
अगं जुनं जरी असलं तर ती जुन्यासारखी कोण म्हणून का ती जुनी साडी आहे.
नाही बघा म्हणतील की परत की जुनं पानं मागूनच खाते का, तर मला पहिल्यापासून मी ह्या त्या साडी घालून मागून खाते, कारण का आपल्याला जेव्हा काम करावं तेव्हा मिळतं या. तर त्याच्यासाठी म्हणली वा, तर मला आवडतं. चला मग बघू, भेटू उद्या पुढल्या व्हिडिओ मध्ये.